माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ आणि माझा पंढरीनाथ. थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ आणि माझा पंढरीनाथ. टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ आणि माझा पंढरीनाथ. थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ आणि माझा पंढरीनाथ. आनंदाने केल्या साऱ्या भक्तांनी तयारी, आनंदाने केली साऱ्या भक्तांनी तयारी. थाटामाटात निघाले पंढरीची वारी, थाटामाटात निघाली पंढरीची वारी. कोण होते नाचत, कोण होते गात, कोण होते नाचत, कोण होते गात. थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ आणि माझा पंढरीनाथ. टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ आणि माझा पंढरीनाथ. थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ आणि माझा पंढरीनाथ. कोण्या हाती टाळ होते, कोण्या हाती वीणा होती, कोण्या हाती टाळ होते, कोण्या हाती वीणा होती. आनंदाने गजर करीत सारे पुढे जाते, आनंदाने गजर करीत सारे पुढे जाते. वारकरी तल्लीन झाले झाले भजनात, वारकरी तल्लीन झाले झाले भजनात. थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ रे माझा पंढरीनाथ. थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ आणि माझा पंढरीनाथ. टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ आणि माझा पंढरीनाथ. खांद्यावर पालखी किती डोलाने चालती, खांद्यावर पालखी किती डोलाने चालती. पालखीचे घुंगरू छन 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 बोले, पालखीचे घुंगरू छन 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 बोले. पालखीचा सोहळा रंगे दिन रात, पालखीचा सोहळा रंगे दिन रात. थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ आणि माझा पंढरीनाथ. थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ आणि माझा पंढरीनाथ. टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, टाळ वाजे वीणा वाजे वाजे सुरात, थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ आणि माझा पंढरीनाथ. थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ आणि माझा पंढरीनाथ. थुई थुई नाचे माझा पंढरीनाथ आणि माझा पंढरीनाथ. विठ्ठल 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 विठ्ठल.